आवाज ऐकला ना, मस्त कुरकुरीत कोबीचे मंचुरियन आणि अगदी 2-3 तास असेच कुरकुरीत राहतात. करायला सोपे आहेतच, पण प्रमाण आणि टायमिंग चुकलं तर मात्र कुरकुरीत न होता चिवट आणि दाटल्यासारखे होतील. पण इथं तुम्हाला परफेक्ट प्रमाण आणि परफेक्ट टायमिंग सांगितलंय, ज्यामुळे पदार्थ पहिल्या प्रयत्नात पण चुकत नाही. हीच तर सरिताज किचनची खासियत आहे. तुम्ही सुद्धा इथं सांगितलेल्या टिप्स वापरल्या तर अगदी असेच कुरकुरीत कोबी मंचुरियन घरीच करू शकाल, तेही कुठलीही टेस्टिंग पावडर न वापरता. त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. रेसिपी म्हणाल तर अगदी सोपी आहे, चला करूयात.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण सगळ्यांच्या आवडीचे करायला सोपे एकदम कुरकुरीत कोबीचे मंचुरियन कसे करायचे ते बघतोय. तर बाहेर आपण ज्यावेळी असं छोट्या छोट्या गाडीवर जातो त्यावेळी तिथं जी चव मिळते ना, अगदी तशाच चवीचे कोबी मंचुरियन आपण घरी करणार आहोत. तर कोबी मंचुरियन खरं तर बघायला आणि करायला सुद्धा खूप सोपे आहेत. आपण भजी करतो ना, अगदी तसंच. फक्त बऱ्याचदा काय होतं की ज्यावेळी आपण ते मंचुरियन करतो त्यावेळी असं कुठेतरी ते घट्ट घट्ट होतात, दाटल्यासारखे होतात. तसं होऊ नये म्हणून मी अगदी साध्या साध्या छोट्या छोट्या टिप्स सांगितल्यात की ज्या कळत नकळत आपल्याकडून काही चुका होतात, अशा गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि खरं सांगू का, मंचुरियनच्या प्रकारांमधला हा कोबी मंचुरियन एक सगळ्यात हेल्दी प्रकार आहे जर आपण तो घरी बनवला तर, कारण त्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारची टेस्टिंग पावडर, अजिनोमोटो, MSG असं काहीही वापरत नाही. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर कोबी मंचुरियन करण्यासाठी आपल्याला लागणार आहे कोबी. तर इथं मी एक मध्यम आकाराचा कोबी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, म्हणजे गड्डा असाच्या असा मी स्वच्छ धुवून घेतला आणि त्याला परत एक 15 मिनटं मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवलं होतं. आता फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची की चायनीजचे पदार्थ करत असताना आपण जर कोबी वापरतोय किंवा खरं सांगायचं तर कुठल्याही पदार्थाला कोबी वापरत असताना कोबी हा ताजा ताजा घ्यायचा, खूप असा मऊ पडलेला शिळा कोबी घ्यायचा नाही, कारण त्याचा खूप जास्त उग्र वास असतो, त्याची चवसुद्धा तितकीच उग्र झालेली असते, त्यामुळे तो पदार्थ अजिबात चांगला होत नाही. त्यामुळे असा मस्त ताजा ताजा असा घट्ट असलेला कोबीचा गड्डा घ्यायचा. आता हा कोबी आपल्याला किसून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण याला आधी कापून घेऊयात. तर याचा हा जो देठाचा भाग आहे तो कापायचा नाही, म्हणजे मग आपल्याला किसायला सोपं जातं. तर इथं मी हा पूर्ण मध्यम आकाराचा एक गड्डा वापरणार आहे. तर आपण काय करूयात, याचे 4 भाग करून घेऊ.
तर कोबीचे असे 4 भाग करून घेतलेले आहेत. आता इथं मी ही मोठी किसणी घेतली आहे. या किसणीने आपल्याला कोबी किसून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, ज्यावेळी आपण कोबी किसत असतो त्यावेळी असा आडवा पकडायचा, म्हणजे मग अगदी व्यवस्थित किस पडतो, एकसारखा किस तयार होतो. आणि आता पहिली टीप, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे बऱ्याचदा काय होतं की हे कोबीचे मंचुरियन असे घशामध्ये दाटल्यासारखे होतात, तर त्यासाठी कोबी किसताना एकदम बारीक किसणी वापरायची नाही, तर अशी मोठी किसणी वापरायची, म्हणजे मग असे खूप ते घट्ट गोळे तयार होत नाहीत आणि मंचुरियन अगदी छान असं कुरकुरीत तयार होतं, आतमध्ये कच्चं राहत नाही. तर मोठ्या किसणीचा वापर करून याला आपण किसून घेऊ. तर हे बघा, कोबी मी किसून घेतलाय आणि ताजा ताजा कोबी आहे, त्यामुळे मी अगदी शेवटपर्यंत किसलाय. इतका फ्रेश आहे की व्यवस्थित सगळीकडून किसला जातोय. तर आपण कोबी किसून घेतला आणि हे बघा, अगदी छान कोबीचा किस तयार झालाय. आता हा कोबी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. असे काही कोबीचे मोठे मोठे तुकडे राहिले शेवटी किसताना किंवा पानांचे तरी चालतील, काही हरकत नाही. तर इकडे आपला कोबी किसून झालाय. आता यासाठी अजून काय साहित्य लागतंय ते बघू. 0.75 कप कॉर्नफ्लोअर, 0.75 कप मैदा किंवा कॉर्नफ्लोअर आणि मैदा थोडाफार कमी जास्त होऊ शकतो, कोबीला किती पाणी सुटलंय याच्यावर अवलंबून आहे. त्याचसोबत आपल्याला लागेल 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट. त्याचसोबत इथं मी पातीचा पांढरा कांदा असतो तो असा बारीक कापून घेतलाय 1/4 कप आणि अगदी 2 चिमूट फूड कलर वापरणार आहोत. तर हा खाण्याचा लाल रंग वापरलेला आहे, तुम्हाला जर नसेल वापरायचा, नाही वापरला तरीसुद्धा चालणार आहे. तर आता कोबी आपण बोलमध्ये घेतलाय, त्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ घालायचं आणि याला थोडंसं असं मिसळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, या कोबीचं पाणी याला सुटतं आणि मग आपला बाकीचे जे आपण जिन्नस घालणार आहोत त्याचा अंदाज चुकत नाही. त्यातल्या त्यात मैदा आणि कॉर्नफ्लोअर घालताना आपल्याला काळजी घ्यायची. तर पहिली टीप मी तुम्हाला सांगितली की कोबी मोठ्या किसणीने किसायचा, म्हणजे मग ते असे खूप जास्त बोल ताटल्यासारखे होत नाहीत. दुसरी टीप म्हणजे हे कोबीचे मंचुरियन करत असताना आपल्याला मैदा आणि कॉर्नफ्लोअरचं प्रमाण प्रमाणात घालायचं आहे. खूप जास्त मैदा किंवा कॉर्नफ्लोअर तुम्ही वापरला तरीसुद्धा ते कुरकुरीत जे मंचुरियन्स असतात ते असे खूप दाटल्यासारखे होतात. त्यामुळे जरी मी इथं तुम्हाला 0.75 कपाचं प्रमाण सांगितलं असलं तरीसुद्धा तुमचा गड्डा किती लहान मोठा आहे कोबीचा किंवा कोबीला किती पाणी सुटले यावर डिपेंड करतं की तुम्हाला किती मैदा आणि कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. तर हे बघा, तुमच्याशी बोलता बोलता याला मी चांगलं असं चुरून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता कोबीला पाणी सुटलेलं आहे. याला शक्यतो वरून वेगळं पाणी घालण्याची गरज पडत नाही. आता यामध्ये बाकीचं सगळं साहित्य घालूयात. रेड चिली सॉस, इथं मी तुम्हाला जे सॉसचं प्रमाण सांगितलं आहे ना ते तुम्ही थोडंफार कमी जास्त केलं तरी पण चालतं चवीप्रमाणे. सोया सॉस, मिरची पावडर, आलं लसणाची पेस्ट, फूड कलर घालते मी अगदी पाव छोटा चमचा आणि याला मिसळून घेऊ. तर यामध्ये आपण सॉस घालतो त्याने सुद्धा ओलावा वाढायला मदत होते, त्यामुळे आधी सगळे सॉस वगैरे घालून याच्यात चांगले मिक्स करून घ्यायचे. तर याला आपण चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लोअर आणि मैदा घालायचा आहे. तर इथं मी पाऊण कप मैदा आणि पाऊण कप कॉर्नफ्लोअर घेतलं आहे. त्यातलं अंदाजे पाव कप बाजूला ठेवते आहे, म्हणजे अर्धा कप आधी घालते आहे. तर अर्धा कप मैदा घातला आणि अर्धा कप कॉर्नफ्लोअर घातलं. लगेच सगळं घालायचं नाही, आधी अंदाज घ्यायचा. आणि याला अगदी खूप असं दाबून एकत्र नाही करायचं, हलक्या हाताने मिक्स करत राहायचं आहे. फक्त आपल्याला याला बाइंड करायचं आहे, असं खूप जास्त कणिक वगैरे मळतो ना तसं नाही करायचं. ही तिसरी टीप. तर हे बघा, याला आपलं व्यवस्थित बाइंडिंग आलेलं आहे आणि फक्त कसं ओळखायचं की व्यवस्थित झालेत की नाही, तर हे बघा असं भजी आपण सोडतो ना तसं हे सुटलं गेलं पाहिजे. तर मला अजून थोडासा ओलसरपणा जास्त वाटतोय म्हणून मी परत यामध्ये उरलेलं सगळं कॉर्नफ्लोअर घालतेय आणि उरलेला सगळा मैदा घालते आणि याला परत मिसळून घेऊ. तर हे बघा, याला आपण मिसळून घेतलेलं आहे. हे बघा, असं हे मिश्रण तयार झालं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे पातीचा कांदा. जर तुमच्याकडे पातीचा कांदा नसेल तर तुम्ही साधा कांदा उभा चिरून घातला किंवा साधा कांदा बारीक चिरून घातला तरी चालतो. तर हे बघा, आपण याला आता चांगलं मिसळून घेतलंय. तर आपलं हे मिश्रण तयार झालंय. लगेच आपल्याला तळायला घ्यायचंय, कारण जर हे जास्त वेळ ठेवलं तर याला पाणी सुटतं, मग परत मैदा कॉर्नफ्लोअर ॲड करावा लागतो. तर त्यासाठी मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. इथं मी हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल घेतलंय. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत, पारंपरिक पद्धतीने काढलेले आहेत. एकदा नक्की नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. ऑर्डर करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता गॅस कमीच ठेवायचा आहे, तेल आपलं असं तापलं पाहिजे आणि आपल्याला मंचुरियन तळून घ्यायचे. तळत असताना असे गोळे करून तळायचे नाहीत, तर आपण भजी कसे सोडतो अगदी तसेच 2-2 3-3 मंचुरियन एका वेळी सोडायचे या पद्धतीने. खूप जास्त असं दाबून गोळे केले ना मग ते आतून दाटल्यासारखे होतात. तर तेल मध्यम तापलंय, गॅस मी कमी केलाय आणि हे मंचुरियनचे बॉल्स आपण टाकून घेऊ. आता गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. सुरुवातीला एक अर्धा मिनटं तरी याला असं खूप उलटा-पुलटा करायचं नाही, आपल्याला फक्त याला थोडासा आकार मिळेपर्यंत असंच गोल गोल फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, एक मिनिटभराने याला असा आकार आला की मग आपण गॅस थोडा मध्यम करूयात आणि याला आता चांगलं कुरकुरीत होईपर्यंत मंद ते मध्यम आचेवर तळून घेऊ. तर हे मंचुरियन बॉल्स तेलामध्ये टाकून साधारण एक 3 ते 4 मिनिट झालेली आहेत. अजून हे मला थोडंसं वरून मऊ वाटतंय, अजून एक मिनिटभर तळून घेऊयात. बऱ्याचदा काय होतं, आपल्याला भजीसारखंच वाटतं, त्यामुळे आपण घाईने बाहेर काढतो आणि मग ते असं मऊ आणि चिवट होतं, त्यामुळे याला व्यवस्थित वेळ देऊन तळून घ्यायचं आहे. तर अजून एक मिनिटभर याला मी मध्यम आचेवर तळून घेतलं आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण 4 ते 5 मिनिट झालेली आहेत. आता बघा याच्या कडा अशा थोड्याशा तांबूस व्हायला लागल्या की समजायचं हे तळत आलेलं आहे आणि आतून पण तळलं गेलेलं आहे. आता फक्त याला छान कुरकुरीत करण्यासाठी काय करायचं, गॅस मोठा करायचा आणि एक 15 ते 20 सेकंड याला मोठ्या गॅसवरच तळून घ्यायचं. याने काय होतं, वर एकदम कुरकुरीत होतात मंचुरियन आणि लगेच मऊ पडत नाहीत. फक्त 15 ते 20 सेकंड. तर एक 15 ते 20 सेकंड मोठ्या गॅसवर तळल्यानंतर मी परत गॅस बारीक केला आहे आणि हे बघा आता हे छान कुरकुरीत झालेले आहेत. याला काढून घेऊयात. तर यामध्ये आपण जो खाण्याचा रंग वापरला आहे, लाल रंग, तो वापरणं संपूर्णपणे ऑप्शनल आहे. नाही वापरला तरी पण चालणार आहे, चवीमध्ये काही फरक पडत नाही. तर हे बघा तुम्हाला आवाजावरून कळत असेल, हे मस्त कुरकुरीत असे कोबी मंचुरियन तयार झालेले आहेत. याला एका ताटलीमध्ये काढूयात. हे बघा आवाजावरूनच कळतंय की मस्त कुरकुरीत मंचुरियन्स तयार झालेले आहेत. फक्त इथं सांगितलेल्या या टिप्स तुम्हाला फॉलो करायच्यात. तर उरलेले मंचुरियन्स आपण असेच सगळे थोडे थोडे करून तळून घेऊयात. आता तुम्ही म्हणाल की याला जर पाणी सुटतं आणि आम्हाला जर आत्ता थोडे आणि परत थोडे करायचे तर काय करू, तर तुम्ही याला सरळ फ्रीजमध्ये ठेवून द्या. जेवढे लागणार आहेत तेवढे तळा, बाकीचं मिश्रण फ्रीजमध्ये ठेवा. पण एक लक्षात घ्या, फ्रीजमधून बाहेर काढल्यानंतर त्याला एक 10 मिनिटांनी लगेच तळायला घ्या. जर तुम्ही जास्त वेळ बाहेर ठेवलं तर त्याला उलट जास्त पाणी सुटतं, त्यामुळं ही काळजी आपल्याला घ्यायची. शक्यतो मी तर सजेस्ट करेन की एका वेळी करायला घेतले की जेवढे लागणार आहेत तेवढेच करा, दुसऱ्या वेळी परत दुसरं मिश्रण तयार करा. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त कुरकुरीत कोबीचे मंचुरियन केले आणि इथं मी तुम्हाला ज्या टिप्स सांगितल्या त्या नक्की फॉलो करा, कारण दिसायला जरी सोपी वाटत असली तरीसुद्धा प्रमाण चुकलं किंवा आपण काही गडबड केली तर हे असे दाटल्यासारखे होतात. तर पहिली टिप म्हणजे कोबी आपल्याला ताजाच वापरायचा आहे आणि मोठ्या किसणीने किसून घ्यायचा आहे, म्हणजे मग असं खूप जास्त घट्ट गोळे होत नाहीत आणि ते दाटल्यासारखे होत नाहीत. दुसरी टीप म्हणजे आधी त्याला मीठ लावून चांगलं मिसळायचं, पाण्याचा अंदाज घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर आणि मैदा मिसळायचा. जरी मी इथं प्रमाण सांगितलं असलं तरीसुद्धा पाणी किती सुटलंय, कोबीचा गड्डा किती लहान मोठा आहे यावर कॉर्नफ्लोअर आणि मैदा अंदाज घेत घेत घालायचा. मिश्रण असं खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त पातळ ठेवायचं नाही, असं थोडंसं भुसभुशीत मिश्रण असायला पाहिजे.
आणि चौथी टीप म्हणजे तुम्हाला ज्यावेळी मंचुरियन तळायचे आहेत त्यावेळी सुरुवातीला असं तेल चांगलं तापून द्या. कमी तेल गरम असताना जर तुम्ही मंचुरियन तळायला घेतले तर ते खूप जास्त तेल पितात आणि अजिबात कुरकुरीत होणार नाहीत. तेल व्यवस्थित तापून द्या. मंचुरियन टाकले की आकार धरू द्यात. आकार धरला की मध्यम आचेवर त्याला तळत राहा आणि शेवटचा 1 मिनिट मोठ्या आचेवर तळा, म्हणजे मग ते छान वरून कुरकुरीत होतात आणि खूप वेळ तसेच कुरकुरीत राहतात. करून बघा ही रेसिपी. कसे खायचे तर नुसते सुद्धा खाऊ शकता किंवा मस्त असे मंचुरियन सर्व करायचे कुरकुरीत आणि त्याच्यासोबत शेजवान चटणी खूप छान लागते. एक हेल्दियर ऑप्शन आहे घरी केला तर, कारण याच्यामध्ये आपण टेस्टिंग पावडर वापरत नाही आहोत. फूड कलरसुद्धा तुम्ही नाही वापरला तरीसुद्धा चालेल. करून बघा, कमेंट्समध्ये सांगा की कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.